नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गणित आहे टक्केवारीचं. प्रश्न जर नीट पाहिलात तर तुम्हाला लक्षात येईल काय म्हणते ते. एका वस्तूच्या मूळ किमतीवर वीस टक्के घट म्हणजे कपात केल्यामुळे त्या विक्री तिच्या विक्रीत वीस टक्के वाढ झाली तर तिच्या एकूण विक्रीवर परिणाम का होणार आहे? असे प्रश्न सोपे आहेत आणि हे जर प्रश्न असतील तर तुम्हाला दोन प्रकारे सोडवता येतात. त्यासाठी जो पहिला प्रकार आहे तो कसा आहे, सगळ्यात अगोदर तुम्ही काय बघा, कपात आणि वाढ जर समान असेल तर त्यासाठी एक सोपं स्ट्रीक आहे, त्या संदर्भात आपण इथं पाहणार आहोत. आपण समजूया किंवा एक वस्तू आहे आणि ती वस्तू शंभर रुपयाची आहे. किती आहे? शंभर रुपयाची आहे. आणि त्या वस्तूला आपण काय केलं आहे, विक्री करायची आपल्याला. ती वस्तूची एक वस्तू आहे आणि ती वस्तू आपल्याला विकायची आहे. तर आपण काय केलं बाबा, ती वस्तू ही किंमत आहे आणि त्या वस्तूला विकली समजा आपण शंभर रुपयालाच विकली तर आपल्याला ती वस्तू किती मिळेल? याचा गुणाकार केला ह्या दोन वस्तूचा तर आपल्याला दहा हजार रुपयाला ही वस्तू आपल्याला विकली जाईल. दहा हजार रुपयाला ती वस्तू विकली जाईल. पण ह्यासोबत मी काय करणार, तुम्हाला तीन प्रकारचे गणित कशा पद्धतीने करायचं हे तुम्हाला इथं सोपं सांगणार आहे, है ना, बरोबर आहे. आता वीस टक्के काय झालं इथं, कपात झाली. किती टक्के? वीस टक्के. म्हणजे काय झालं, शंभरामधून आपल्याला वीस टक्के जर कपात केली तर आपल्याला काय मिळतील, ऐंशी मिळेल. काय मिळेल? ऐंशी. हे उत्तर आपल्याला इथे मिळेल. जर वीस टक्के वाढवलं तर काय होईल, वीस टक्के वाढवले तर काय होईल, एकशे वीस हे आपल्याला उत्तर मिळेल. म्हणजे एकशे वीस या पद्धतीने आपल्याला इथे मिळणार आहे. ह्या दोन गोष्टी आपल्याला कळाल्या. वीस टक्के वाढवलं आणि वीस टक्के कपात केलं, ही काय आहे, कपात आहे आणि काय आहे तर ही वाढ आहे. या पद्धतीने केलं आपण तर आपली मूळ किंमत आहे. आता या दोघांचा गुणाकार करा, म्हणजे काय झालं, ऐंशी गुणिले एकशे वीस बरोबर दोन शून्य तीस बराटी शहाण्णव, नऊ हजार सहाशे. आपली मूळ किंमत किती आहे इथं बघा बरं, दहा हजार आहे. किती आहे? दहा हजार मायनस नऊ हजार सहाशे रुपये, नऊ हजार सहाशे रुपये. आता बघा बरं, शून्य शून्य चार नऊ शून्य ही आपली काय आता आपली ही काय आहे, घट आहे. काय आहे? घट आहे. ह्या साईडला आहे तुम्ही. आणि त्यानंतर तुम्हाला सोपं सूत्र सांगण्याचा प्रयत्न करतो. सोनवणे यांनी हे गणित व्हॉट्सअपला पाठवलेलं आहे, त्याचं उत्तर आहे त्यांच्याकडं, पण सांगायचा त्यांना कसं होतं ते सांगायचं आहे. तर रितेश, याच्या पुढची जी स्टेप आहे ते लक्षात देऊन बघ, लक्षात येईल तुम्हाला.
बरोबर आहे. किती आले आपली घट आहे चारशे रुपये मायनस मूळ किंमत घ्यायचं, किती आहे मूळ किंमत दहा हजार रुपये गुणिले शंभर गुणिले शंभर. बघा हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले. चार टक्के काय आपली ही घट आहे, चार टक्के घट आहे. आता ही आपण ए स्टेप पाहिली, आता आपण बी स्टेप बघायचं. बी स्टेपमध्ये काय करायचं आपल्याला, जर हे दोन्ही समान असतील तर त्या कपातीला काय करायचं, त्याचा वर्ग करा भागिले शंभर करा, तुम्हाला त्याचं उत्तर मिळून जाईल. काय येईल मग चारशे भागिले शंभर, हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, बरोबर चार टक्के. काय आहे ही चार टक्के घट आहे. आता कन्फर्म आपल्याला करायसाठी सी हे सूत्र बघा तुम्ही, त्यासाठी काय म्हणते ना मायनस, जर सुरुवातीच काय इथं घट आहे, मायनस घट प्लस पुढं काय वाढ मायनस घट गुणिले वाढ वाढ भागिले शंभर भागिले शंभर. आता घट किती आपली बघा बरं, वीस मायनस आहे अधिक वीस मायनस वीस गुणिले वीस भागिले शंभर. आता मायनस प्लस ह्या दोघांमध्ये काहीच राहणार नाही, हे दोन्ही काय झाले कटलेले आहेत. मग इथं काय झालं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं. आता काय राहिलं आपल्याकडं, हे मायनस आहे ध्यान ठेवा इथलं. आता ही आपल्याकडं मायनस आहे, ह्या दोघांचा काय केला गुणाकार केला, मायनस दोन दोन चार, हे मायनसचं चिन्ह आलं, याचा अर्थ काय झाला घट झालं. म्हणजे किती टक्के घट झाली इथं, तर चार टक्के ह्या व्यवहारात घट झालेला आहे. तुम्हाला दोन गोष्टी लक्षात करून घ्यायच्या आहेत, एक आणि ही दोन. आणि जर तुम्हाला हे लक्षात राहिलं तर वाढ झाली का घट झाली लक्षात येणार नाही तर, पण या सूत्रामध्ये मात्र तुम्हाला वाढ आणि घट हे दोन्हीही लक्षात येतील. त्यासाठी तुम्हाला दुसरं काहीच नाही आहे, तर आपल्याला पाहिजे सराव. सरावाशिवाय आपल्याला गणित करता येत नाही आणि जास्तीत जास्त सराव करा आणि स्वतःला आपल्या यशाकडे घेऊन चला.